चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळं वशिष्ठी नदीचं पाणी हे बाजारात शिरलंय. चिपळूणमधील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या चिंच नाक्यामध्ये गुडघाभर पाणी साचलंय, तर रस्त्यावर सुद्धा या नदीचं पाणी आलेलं आहे. याच पाण्यातून वाहन चालकांना प्रवास करावा लागतोय, मार्ग काढावा लागतोय. तर बाजारपेठेत सुद्धा वशिष्ठी नदीचं पाणी हे शिरलंय. तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी, पाहूया.
रत्नागिरीमध्ये मागील दोन दिवसापासून पावसाचा जोर कायम आहे. सर्व नद्या दुथडी दुथडी भरून वाहत आहेत. त्याचबरोबर धरणं आहेत तेही ओव्हरफ्लो झालेले आहेत. आत्ता आपण उभे आहोत ते चिपळूणमधील चिंचनाका परिसरात, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जो चौक आहे तिथे आपण उभे आहोत. आणि तुम्ही माझ्या मागं पाहताय हा जो छत्रपती शिवाजी चौक आहे म्हणजे चिंचनाका आहे, त्याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे. जवळजवळ गुडघ्याच्या वर पाणी आहे. मुळात चिंच चिंचनाका हा जो परिसर आहे तो चिपळूणमधील मध्यवर्ती ठिकाण आहे. बाजारपेठ ही मध्यवर्ती ठिकाण आहे. हा जो तुम्ही इकडे माझ्या समोर पाहताय हा समोरून जो भाग आहे तो गुहागर ते बिजापूर हायवे हा याला जोडणारा हायवे आहे. त्याचबरोबर इकडून गोव्याकडे माणसं जातात किंवा मग मुंबईकडे जातात असतात. त्यामुळे येणारे जे पर्यटक आहेत किंवा मग प्रवासी आहेत ते इकडून प्रवास करत असतात. मात्र प्रशासनाने काळजी घेतलेली आहे. दोन हजार एकवीसला जो पूर आला होता या चिपळूणला संपूर्ण चिपळूणचं जनजीवन आहे ते विस्कळीत करून टाकलं होतं. तशीच परिस्थिती ओढवते की काय असा प्रश्न किंवा मग असा एक चिंता इथल्या व्यापारी किंवा मग जनतेला किंवा लोकांना निर्माण झालेली आहे. पाहूया हा जर पाऊस असाच पावसाचा जोर कायम राहिला तर मात्र कुठेतरी चिपळूणात पूर येईल आणि दोन हजार एकवीसची जी परिस्थिती होती तशी उद्भवू शकते. पावसाचा जोर आहे तो कायम राहिलेला आहे, मात्र प्रशासनाने योग्य ती काळजी घेतलेली आहे. जिथे जिथे पाणी भरू शकतात तिथे ओढ्या ठेवलेल्या आहेत किंवा मग नगर परिषद असेल किंवा मग महसूल खातं असेल किंवा मग एन डी आर एफची टीम आहे त्या जिथे जिथं धोक्याचे ठिकाण आहे तिथं तर उभे आहेत. कॅमेरामॅन प्रफुल्लसह मी राजेश जाधव, जय महाराष्ट्र न्यूज, चिपळूण, रत्नागिरी.